नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, सैनिक स्कूल सातारा. इथं बघा, आपल्याला TGT टीचरसाठी जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, सैनिक स्कूल सातारा इथं TGT teacher थेट मुलाखतीद्वारे म्हणजेच वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे भरले जाणार आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकच व्हॅकन्सी आहे TGT मॅथमॅटिक्ससाठी ॲडॉक बेसिसवरती किंवा आपण त्याला टेम्पररी बेसिस म्हणू शकतो. आणि या संदर्भामध्ये वयोमर्यादा जी आहे ती किमान वयोमर्यादा 21 वर्ष ते कमाल वयोमर्यादा 35 वर्ष आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात सातारा सैनिक स्कूलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आम्हाला मिळाली. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की या जाहिरातीमध्ये पूर्ण डिटेल्स माहिती यांनी दिलेली आहे. आणि सातारा सैनिक स्कूल संदर्भामध्ये कन्सोलिडेटेड पेमेंट जे आहे ते 40,000 रुपये प्रति महिना आहे. आणि याकरता बेसिक क्वालिफिकेशन बघा, bachelor degree with at least 50% marks in the mathematics as a subject in aggregate किंवा 4 year integrated course BSc B.Ed PCM of Regional College of Education NCERT with at least 50% mark aggregate, B.Ed or equivalent degree from recognized university or NCTE recognized institute with 50% marks in aggregate and pass in CTET, STET paper 2 and desirable qualification सुद्धा इथं आहेत. Higher qualification in respective of subject, experience of teaching, proficiency in English, proficiency in game as well as co-curricular activity, त्यानंतर नॉलेज ऑफ कम्प्युटर. आणि या संदर्भामध्ये आपल्याला 10 तारखेला वॉक इन इंटरव्ह्यू आहे अँड ॲडवाइस टू रिपोर्ट सकाळी 8:30 वाजता 10 तारखेला in the office of Sainik School Satara इथे तुम्हाला भेटायचं आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला सकाळी 9 ते 10 तुमचं व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंटेशन होईल. त्यानंतर 11 ते 12 रिटन टेस्ट होईल. रिटन टेस्टमध्ये तुम्हाला जनरल नॉलेजचे सब्जेक्ट असतील. आपल्याला स्क्रीनवरती I think दिसत नाहीये, ठीक आहे. General knowledge 15 mark, general English 15 mark, basic mathematics 10 mark आणि subject test of appropriate level 60 असे 100 मार्कची टेस्ट होईल. त्यानंतर आपल्याला क्वालिफाईड कॅन्डिडेट जे असतील रिटन टेस्टमध्ये त्यांना नेक्स्ट प्रोसेससाठी, सिलेक्शन प्रोसेससाठी क्लास डेमॉन्स्ट्रेशन आणि इंटरव्ह्यूसाठी बोलवले जाईल. डेमो जो आहे तो 20 मिनिटाचा होईल आणि क्लास जो आहे तो 10वीचा CBSE mathematics class असेल. टॉपिक जो आहे तो ट्रँगल्स असेल, मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश असेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला जर काही शंका असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा naukari jahirat कट्टा. धन्यवाद.